चला, आजचा व्हिडिओ आपण धनेश पक्षापासून सुरुवात करूया. आमचे शेजारी, त्यांच्या शेजारच्यांच्या कंपाऊंडमध्ये पपईचं झाड आहे आणि त्या पपईच्या झाडावरती हे धनेश पक्षी बसलेले आहेत आणि मनसोक्त मेजवानी करत आहेत. ते पपईचं झाड ना थोडं उंच आहे आणि त्याच्यामुळे ते जे आमचे शेजारी आहेत त्यांनासुद्धा ते काढता येत नाहीत पपई. आणि झालं, या पक्ष्यांची मजा झाली. एकूण 4 पक्षी बसलेले मगाशी मी ज्यावेळी बघितलेलं त्यावेळी, आणि आता पण मला वाटतं 3 दिसत आहेत ना. एक पक्षी गेला असावा कुठेतरी, परत थोड्या वेळाने तो येईल, कारण मी शूट घेताना मला दिसलेला. 4-5 पक्षी तरी होते. आमच्या कंपाऊंडमध्ये सुद्धा ह्याची झाडं आहेत, पपईची झाडं आहेत, पण आमची जी पपईची झाडं आहेत ना ती थोडी कमी उंचीची आहेत आणि त्याच्यामुळे ते येत नाहीत. हे उंच झाड असल्यामुळे हे पक्षी तिथे जाऊन बसलेले आहेत. बघा कसे छान खातायत ते. Hello, good afternoon. माझी आजची सगळी कामं झालेली असत. काय तुमका दाखवचा असं सांगतंय. आज आमचा परी असा ना, त्याचा आज ऑपरेशन असा. परी म्हणजे माझा आमचा कॅट मांजर, त्याचा आज ऑपरेशन असा आणि ते आज दुपारी 3 वाजता ऑपरेशनसाठी डॉक्टरांनी बोलवलेली असा. बिचाऱ्यांची हालत झालेली आहे सगळ्या मांजरांची माझ्या, कारण त्यांका आज आम्ही खाऊक घालूक नाही असतो सकाळपासून. जर खाऊक घातलो तर जाऊन त्या परी खातला, बाकीच्या मांजरांका खाऊक घातला तर त्या जाऊन परी खातला. म्हणून मग आम्ही कोणाकच घालूक नाही असो. आणि माका इतके दया येता, म्हणजे आमका सगळ्यांकच दया येता, नुसती मागना मागना फिरतात. आणि परीचं जो ऑपरेशन असा म्हणजे परीक एकदा 3 पिल्ला झाली ना, आता म्हटलं परत नको पिल्ला परत जास्त, कारण परत ते पिल्लांका देताना परत जीवावर येता, ती पिल्ला कोणाकडे द्यायची आणि जेंका आम्ही देतो ते पिल्लांचो त्यांनी व्यवस्थित सांभाळ करूक होयो, नाहीतर कोण कुत्रे उचलून घेऊन जातात, रस्त्यावरच जातात, मग गाडी खाली गावतात, मग आणि काय काय आणि काय काय असे खूप गोष्टी असतात. मग ते कधीतरी कानावर येतात, तुमचा मांजर मग असा झाला तसा झाला, मग ते कानावर येल्यानंतर वाईट वाटतं, आम्ही सांभाळ केला असतो तर बरा झाला असता, अशी आम्ही ती अडकलेली असो त्या मांजरांमध्ये. ही जी परीची जी पिल्ला असत त्या परीच्या पिल्लांका ना आम्ही देतलो कोणाक तरी, पण कसा आम्ही विचार करून देतलो, म्हणजे चांगलो व्यवस्थित सांभाळ करणारी, जसा आम्ही इकडे त्यांका व्यवस्थित खाऊक बिऊक घालतो तसा त्यांची नीट केअर करणारी, काळजी करणारी, आम्ही कसं डॉक्टरांकडे वगैरे घेऊन जातो तसा. आणि ह्या परी आपल्या पिल्लांबरोबर खेळता आणि 3 नंतर ह्या परी आता आमचा की नाही ह्याच्यामध्ये असतला, बेशुद्ध असतला, भुलीत <laughs> बेशुद्ध असतला. परी गो परी बाबू गो बाबू, आता दुखतला हा तुझ्या पोटाकडे संध्याकाळनंतर 4-5 दिवस. गो परी, भूक लागली बाबू, गो परी गो पर्या, भूक लागली हो. आणि ही सेकंड परी ए, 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 ए. <laughs> गंमत सांगते, ते सेल्फी स्टिक बघितले नाही ना त्या बारक्या पिल्लानी, त्यांका सवय नाही असायची. म्हणजे मी सेल्फी स्टिक घेऊन शूट करते ना, त्या ती सेल्फी स्टिक बघितली आणि की त्यांका वाटतं आपणा काहीतरी मारूसाठी वगैरे काठी बिटी काढलेली आहे म्हणून घाबरान पळतात मग. आणि इतकी छान खेळतात बघा, बागडतात ही पिल्ला. आता मी ना कॅमेरा नेलाय ना तिकडे, म्हणजे बॅक कॅमेरो केलाय ना मी, की ती लाईट पेटता. माका त्यांना कसा करायचं तर कळत नाही, लाईट कशी घालवायची ती. ती लाईट पेटली की ती पिल्ला घाबरतात मग. <laughs> बघ बघ बघ, हे का लय मूड इलो हा. अगं बाई अगं बाई. ते कधी ना एकान शेपटी धरल्या ना हय आवशीची, आणि एकान तोंड धरल्या ना, आता या तिसरा इला. <laughs> खेळा खेळा खेळा. हे बघा, कॅमेरा लाईट दिसली ना, बॅक लाईट, की लगेच ती पळतात. अले अले अले, जा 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 जा, खेळ जा. ही आता मांजरा की नाही खातत वगैरे, आवशीच्या दुधावरती अवलंबून नाही असत, काय काय खातत, भात वगैरे असा. त्याच्यामुळे म्हटलं आता परीचं ऑपरेशन करूया. डॉक्टर विचारत होते किती महिने झाले असत, पिल्ला झाल्यानंतर किती महिने झाले असत, दूध पितत काय वगैरे असा. ह्याका नुसती शेपटीच वय्या खेळाक, मगासपासून शेपटी धरल्या ना. ही 2 महिन्याची पिल्ला असत, कशी कशी खेळतात बघा. ही अशी खेळाक लागली, बागडाक लागली ना की हैसून उठा नाही असं वाटता. त्या फक्त मांजर प्रेमींकाच समजता, जे मांजर प्रेमी नसतील किंवा त्यांका त्याच्यातलो गंध नसत, आवड नसत, त्यांका तर नाही कळायचा. तर आज मी तुमका काय काय केलंय जेवण सांगते. कारल्याची भाजी केलंय मी, आणि डाळ आणि भात. आज गुरुवार असा त्याच्यामुळे डाळ भात, आणि हे केलंय तिळकूट केलंय. आई काय करतो? बस ना.
कारल्याची भाजी मी आधी ही तव्यात केलंय, लोखंडी तव्यात केलंय आणि परत लोखंडी तव्यात जर तशीच मी ठेवलंय ना तर ती परत काळपट होता, म्हणून मग नंतर मग कढईत मी घातलंय, कारण परत गरम करूची लागतली आहे. सकाळी लवकर जेवण केलंय आजचा मी. या कुकरात मी डाळ केलंय, बघूया काय अवस्था ती डाळीची. शेंगे घातलंय, शेवग्याचे शेंगे डाळीत, मस्त वास होता शेंगे घातल्यामुळे. आणि भात केलाय आणि तिळकूट पण केलंय मी. तर आम्ही आता जेवतो डाळ भात कारल्याची भाजी. डाळीमध्ये आम्ही शेंगे घातलो शेगलाचे आणि थोडासा तिळकूट मी मगाशी केलंय, ता पण आता घेतलंय चवीसाठी, बघूया म्हटलं कसा लागतात तर. तर मग या सगळ्यांनी जेवायचं सुरुवात कर. मी खातात वरती.
तुझा मेले ऑपरेशन करून टाकू काय?
मॉम आली, मॉम तुमची काय रे, मॉम आली. ते गेलेले, त्यांनी करून आणले आणि ऑपरेशन डॉक्टरांनी 3 वाजता बोलवले. त्यांनी एकदम बेशुद्ध असा परी आता, म्हणजे तेका पहिला जा इंजेक्शन दिल्यानी ना त्या इंजेक्शन तेका लागू पडला नाही, मग दुसरा इंजेक्शन देवचा लागला. तर डॉक्टर बोलले तुमचा खूप हे असा ॲग्रेसिव्ह असा बोलले तुमचा या मांजर. आणि खरोखर असा ता लय तेका म्हणजे त्रास देता त्या मांजर, प्रेमळ असा पण जरा हे असा, तेका वेळेत जर खाऊ बिऊ नाही मिळाला तर अंगावर उडी बिडी मारतला, जोरा जोरात ओरडतला, तेका लय सवय एकदम त्या खादाड असा आणि त्या म्हणजे तेका भूक पण भरपूर लागता. त्याचा ऑपरेशन सक्सेसफुल झाला आणि चांगला ऑपरेशन झाला असं डॉक्टर बोलले. आणि तेका आता दुसरा जो इंजेक्शन दिल्याने ना ता भरपूर असा स्ट्रॉंग दिल्यानी.
मांजरांचा एक गोष्ट तुमका माहिती नसात असात माहीत नाही, पण ह्या मांजरांचा कसा असता माहिती या, मोठ्या ज्या प्राण्यांका इंजेक्शन देतत ता हेंका देवचा लागता, किंवा म्हणजे जा कमी डोसवाला जा इंजेक्शन असता ना, म्हणजे बेशुद्ध होण्याचा, ता मोठ्या प्राण्यांका लागू पडता, पण ह्या मांजरांका लागू पडत नाही झोपेचा किंवा बेशुद्ध होण्याचा जा औषध असता ता. तर आता ते दाखवतय मी तुमका. परीचे डोळे उघडे असत आणि ह्या त्याचा ऑपरेशन. आता जर जाग्या असताना आता जरा जरी जाग असती तेका तरी मोठ्यान उडी मारून बाहेर इला असता. मगाशी मी त्यांका फोन केलेला ना, तेव्हा ते वाटेत गाडीत तेका रिक्षान नेवचा लागला. त्याचे डोळे बघा उघडे असत. तेका आता रात्री 10-1 वाजता जाग येत असा डॉक्टर बोलले असत. तेका आता रात्री 10-1 वाजता जाग येत असा डॉक्टर बोलले असत. आता बघू तेका किती वाजता जाग येता वगैरे, मी तुमका अपडेट सगळे देईन. आता पण ह्यो आजचो व्हिडिओ मी हयच थांबवतलय आणि पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवेन ता किती वाजता जाग्या झाला किंवा काय आणि त्याची काय कंडिशन होती वगैरे. त्यांका अशी ती कॉलर घालूसाठी देतात. आम्ही आमच्या चिमणला पण ह्या गावठी मांजरांचा कसा असता माहिती आहे, ती कॉलर वगैरे जर घातली ना तर ती रवत नाही, नुसती हॉलभर नुसती मागे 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 जायत राहतात. शेवटी मग आमका काढूचा लागता त्यांचा आणि मग ती शिस्तीत राहतात. चिमण पण आमचा जखम वगैरे चाटायचा, ॲक्च्युली जखम वगैरे चाटता नाही, कारण मांजरांची जी जीभ असता ना ती खूप अशी खरखरीत असता, त्याच्यामुळे त्यांच्या जखमेक त्रास होऊ शकता. पण चिमण्याची आमच्या त्रास झालेलो नाही. मी काय करायचंय, पहिले 2-3 दिवस ना सतत चिमणच्या जखमेवरती सतत त्यांनी जी ट्यूब दिलेली नाही ती आम्ही जवळजवळ 2 दिवसात एकच मी ट्यूब संपवून टाकायचे. एक एक अर्ध्या अर्ध्या तासाने मी परत परत लावत राहायचे. लावलंय रे लावलंय की चिमण्यान चाटून काढल्यान, पण ती तेवढी तरी ती लागली जायची ना. त्याच्यामुळे असं लक्ष देऊन जर आपण केला मांजरांचा ह्या सगळा तर होता. तर बघू, ऑपरेशन तर छान झाला म्हणून डॉक्टरांनी सांगितलंय नी. आता पुढचे जे अपडेट असत ना ते मी तुमका उद्या देईन. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ. माझा यो व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तरी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा सबस्क्राईब पण करा. फेसबुकवर असाल तर फॉलो करा. Bye, take care.